आज भोगी पर्वकाळ आहे. भोगी पर्वकाळाच्या निमित्ताने हा व्हिडिओ केला जातो. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे ब्रीद वाक्य आहे मकर संक्रांतीचं. आणि मकर संक्रांत हा सण ज्ञान आणि विज्ञान याचा संयोग आहे, म्हणून हा सण सर्वत्र साजरा केला जातो. पूर्ण जगभर हा सण साजरा साजरा केला जातो. असा हा सण आहे. ह्या सणाचं विशेष महत्त्व सर्व अंतःकरणातले द्वेषभाव, राग, कोणाबद्दल शंका, संकल्प, विकल्प हे सर्व सोडून एक होणं हा सण शिकवतो. मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, याप्रमाणे की बाबा जे झालं ते सोडून द्या, तेच तेच धरून राहू नका. कारण की ज्या वेळेस त्या घटना घडतात, एकमेकाचा राग येतो, शब्दांना शब्द वाढतात, पण त्या वृत्तीमध्ये ते दोष घडले. पण ज्या वेळेस ते दोष घडले त्यावेळेसचं ते शरीर नष्ट झालं, त्यावेळेसचे ते इंद्रिय नष्ट झाले, त्यावेळेसचं ते ते मन नष्ट झालं, त्यावेळेसची ती मनात असणारी वृत्ती नष्ट झाली. मग ती आत्ता आहेत का आपल्याकडं? नाही ना. मग आता तुम्ही वेगळा विचार करा, नवा विचार करा आणि नव्या विचाराने पुन्हा एकमेकाला भेटा, एकमेकावर प्रेम करा. प्रेमाची इतकी गरज आहे मनुष्याला. मनुष्य देहात असणारा जो असणारा जीव आहे तर हे खऱ्या अर्थानं भगवंताचं स्वरूप आहे. आणि म्हणून देवाला प्रेमाची भूक आहे. देवाला तुम्ही काही पाची पक्वानाचं भोजनाची भूक नाही, पण त्याला प्रेमाची भूक आहे. म्हणून एकमेकाला एकमेकांना प्रेमानं बोलावा, एकमेकाला एकमेक भेटल्यानंतर राम राम म्हणावा, रामकृष्ण हरी म्हणावा, जय हरी म्हणावा. कारण की तुझ्यात हरी माझ्यात हरी. मग एकमेकाकडे बघून आपल्याला हरी आहे असं आपल्याला जाणीव झाली पाहिजे. आणि प्रेम भगवंताशिवाय करणारं दुसरं जगात कोणीच नाही. कोणाला प्रेम करता येतं? इथं भगवंत सोडला तर सगळं अख्खं जग जड तत्व आहे, जड आहे. त्याला स्वतःची क्रिया नाही, त्याला स्वतःचं अस्तित्व नाही. कारण की जे त्याचं अस्तित्व आहे ते परमात्म्याचं आहे. मग परमात्म्याच्या अस्तित्वाना ते सत्य वाटतं आणि जीवाना स्वतःला विसरून त्याला आपलं अस्तित्व दिलं, हीच मोठं चूक झालेली आहे. आणि त्याच्यामुळं आज तो प्रेमासाठी भिकारी झालेला आहे. आपल्याकडं सर्व वैभव जर असेल पण आपल्या वैभवाचं कौतुक करणारं जर कोणी नसेल तर त्या वैभवाला काही किंमत वाटत नाही. बघा महिलांना विचार करून की आज जर आपण ह्या संक्रांतीच्या सणाला छान छान साड्या घालून, नवीन दागिने घालून आपण वाण द्यायला जातो, एकमेकीकडे हळदी कुंकाला जातो नटून थटून, जर आपल्याला कोणी विचारलं का तुमची साडी खूप छान दिसते, केवढ्याला घेतली, तर आपल्याला बरं वाटतं.
साडीचे पैसे फिटले असा आनंद होतो. आणि जर एवढं नटलो थटलं आणि कोणीच आपल्याकडं बघितलं नाही तर असं आपल्याला शीण आल्यासारखा वाटतो. एवढा सगळा खर्च करून आपल्याला कोणी विचारलं नाही. आणि आजची स्थिती तशी झालेली, कोणी कोणाला विचारेना, कोणाचं वैभव कोणाला बघवत नाही, कोणाला त्याचं कौतुकही करवलं जात नाही आणि हे सगळं लोप पावत चाललेलं आहे. म्हणून एकमेकाचं कौतुक करा, प्रेमानं एकमेकाला भेटा, हा संक्रांती सणाचा मुख्य उद्देश आहे. आता <clears throat> वाण द्यायचं, वाण द्यायचं म्हणजे काय द्यायचं? प्रत्येकीना मातीचे सुगडे घ्यायचे, म्हणजे मातीचे ते केलेले सुगडे नावाची वस्तू, म्हणजे गाडगी पूर्वी म्हणतात, पण त्याला आज सुगडच म्हणावा. त्या सुगड्याची आज पूजा केल्या जाते आणि कुंभाराकडून ते लुटायचं असतं आवा, कुंभाराच्या इथं जाऊन तिथं जाऊन त्याला तिळगुळ द्यायचे आणि त्याच्या त्याला हळद कुंकू लावायची, त्या सुगड्याला लावायची आणि तिथं ते झाकण टाकून झाकून आपल्या घरी ते घेऊन यायचे. आल्यानंतर घरी त्याची पूजा करायची हळद कुंकू होऊन आणि दुसऱ्या दिवशी सर्व पदार्थ त्याच्यात टाकायचे. म्हणजे जे जे पदार्थ आता सृष्टीनं निर्माण केलेले आहेत, फळं काय भाज्या, ते सर्व त्याच्यामध्ये टाकायच्या आणि त्याच सवासणीला एकमेकीला द्यायच्या. तिच्या सुगड्यातलं वाण आपण घ्यायचं आणि आपल्या सुगड्यातलं वाण तिला द्यायचं. याचा उद्देश काय आहे की आपल्या अंतःकरणातले विचार त्याला द्यावा आणि त्याच्या अंतःकरणातले विचार आपण द्यावा. आपला देह पण एक सुगडच आहे, ते जसं मातीचं आहे तसा हा देहसुद्धा मातीचाच आहे. म्हणून ह्याच मातीच्या सुगड्यातलं वाण एकमेकीला वाटावा हाच उद्देश ह्या संक्रांतीच्या माध्यमातून केला जातो, पण तो त्या क्रियातून केला जातो. म्हणजे सुगडे म्हणजे सुगड्याला महत्त्व देऊ लागले आणि मुख्य सुगडं काय आहे याचं तर हे हे सत्य आहे, हे खरं आहे आणि ते त्याचं रूपक आहे. पण आपल्याला रूपक महत्त्वाचं वाटतं आणि सत्य वस्तू आपण विसरून जातो, अशी आपली झालेली स्थिती आहे. म्हणून साधू संतांच्या संगतीत गेल्याशिवाय आपल्याला ना सणाचं महत्त्व कळल ना आपल्या संस्कृतीचं महत्त्व कळल. आपली संस्कृती किती महान आहे, हा हिंदू सनातन धर्म किती छान आहे आणि किती शिकवतो, प्रेमानं वागणूक देणारा हाच एक धर्म आहे. बाकीचे अनेक धर्म आहे, पण त्यांनी काय केलं, वेगळे वेगळे दुकानं निर्माण करून एकमेकामध्ये द्वेष निर्माण केला, एकमेकाच्या धर्माची निंदा करायचा आणि आपला धर्म श्रेष्ठ आहे म्हणून मिरवायचा, हे चुकीचं आहे. कारण की कुठल्या धर्माचे आपण असलो तरी ते एकाच परमात्म्याचे आहे. सर्व कुठल्या धर्माचा जरी असेल तर तो एकाच हवेचा श्वासावर जगत आहो, म्हणून एकाच पृथ्वीवर चालत आहो, हे आपण कधी विसरता कामा नये. कुठल्या धर्माचा मनुष्य जरी असला तर तो पंचमहाभूतापासून तो वेगळा नाही. म्हणजे त्याचं शरीर वेगळं आहे का? भला गोरा असल, काळा असल, उंच असल, ठेंगणा असल, हे भगवंतांना दहाव्या अध्यायात सांगितलं. माझे अनेक रूप आहे.
आणि तेच दहाव्या अध्यायातले अनेक रूप अर्जुनाला सांगितले, पण अर्जुनाला ते नीट न समजले. आणखीन चांगलं समजून घ्यायची अर्जुनाची इच्छा झाली, म्हणून भगवंताने त्याला विश्वरूप दाखवलं. आणि त्या विश्वरूपामध्ये हेच दाखवलं की हे सगळे अनंत रूप माझेच आहे, सगळे वृक्ष माझे, सगळे ब किती रूपांना नटलं, पशु आहे, पक्षी आहे, प्राणी आहे, हिंसक प्राणी हे हे सर्व यम सुद्धा मी आहे, सगळे देवताही मीच आहे. म्हणजे हे भगवंतांना सांगितलं. मग तसे मनुष्यामध्ये हे सगळे गुण भरलेले आहेत, कोण कोणत्या गुणाचा, कोण कोणत्या गुणाचा, म्हणून हे एकमेकाचे गुण जे चांगले असतील ते घेत जावा, वाईट असेल ते त्यागत जावा, चांगल्याचा स्वीकार करावा. तो कुठल्या धर्माचा जरी असेल तर काही धर्मामध्ये काही चांगल्याही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला स्वीकारता आल्या पाहिजे. आपल्या जीवनात जगण्यासाठी जर त्या अवश्य असतील तर नक्कीच स्वीकारल्या पाहिजे. असाच हा धर्म आहे आणि यालाच खऱ्या अर्थानं स्वस्वरूपाला जाणणं यालाच मुख्य धर्म म्हटलेला आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की अर्जुना, सर्व धर्म परित्याज्ये मामकम मामेकम शरणम असं म्हटलेलं आहे. कारण की तू सगळ्या धर्माचा त्याग कर. अनेक धर्म, मनुष्य देह जरी प्राप्त झाला तर मनुष्य देह संबंधाने एवढे धर्म प्राप्त होतात आपल्याला आणि एवढे धर्म आपल्याला निभावं लागते. पण ह्या धर्मामध्ये मुख्य धर्म जो आहे तर तो म्हणजे स्वस्वरूपाचा परिचय करणं हा मुख्य धर्म आहे. आणि हा धर्म करण्यास, हा धर्म समजण्यासाठीच आपल्याला मनुष्यदेह प्राप्त झालेला आहे. आणि ह्या मनुष्यदेहामध्ये पुन्हा आपल्याला विशेष करून व्यवहारासाठी चार पुरुषार्थ सांगितले. व्यवहार करण्यासाठी, व्यवहार करून मोक्षार्थ साध्य करण्यासाठी आपल्याला विशेष मनुष्यदेहामध्ये हे चार पुरुषार्थ आपल्याला करता आले पाहिजे आणि त्याचं पालनही आपल्याकडून झालं पाहिजे. मुख्य म्हणजे पहिला धर्म हा पुरुषार्थ आहे. धर्मार्थ, कामार्थ आणि धर्मा धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष असे हे चार पुरुषार्थ आहे. मग प्रथम आपल्याला धर्म कळाला पाहिजे, नंतर आपल्याला योग्य वेळेला योग्य वयात आपल्याला अर्थप्राप्ती करता आली पाहिजे. अर्थप्राप्ती करून संचय करून मग आपल्याला त्याच पैशांना योग्य कार्य करता आलं पाहिजे. भलं संतती हे कामाच्या माध्यमातून आहे ना, संततीचे लग्न कार्य हे सुद्धा पार पडता आले पाहिजे, त्यांचं शिक्षण, त्याच्यानंतर पुन्हा धार्मिक कार्यसुद्धा आपल्याला त्याच्यासाठी अर्थाची गरज आहे, म्हणून ते अर्थ आपल्याला सत्कार्याला सुद्धा वापरता आला पाहिजे. आणि जर आपण तो अर्थ सत्कार्याला वापरू तर साधू संतांच्या सहवासात आपल्याला जाण्याची संधी भेटते, योग येतो.
की मग आपलं आता दान धर्मानं पुण्य झालं आणि शुद्ध पुण्यानं संताच्या भेटी होता. संताच्या भेटी झाल्यानंतर योग्य उपदेश कळतो आणि योग्य उपदेशानं मोक्षार्थ साध्य होतो. हे ह्या सर्व संस्कृतीचं हेच कारण आहे. या सणाच्या मध्ये जे लोपलेलं आहे सणाच्या निमित्तानं ही खरी संस्कृती आपल्याला कळायला पाहिजे. हे आजच्या भोगीच्या निमित्तानं हा सर्वांना उपदेश म्हणा किंवा निरोप म्हणा. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.